नमस्कार. तर शेतकरी मित्रांनो, आजचा आपला विषय आहे तर कपाशी पिकामध्ये पात्यांची संख्या कशी वाढवायची. तर श- कपाशी पिकामध्ये पात्यांची संख्या एका कोणत्या गोष्टीवर अवलंबून नसते, तर त्यासाठी आपल्याला त्यासाठी आपल्याला बऱ्याचशा गोष्टी असतात की ज्या कराव्या लागतात. त्यामध्ये सर्वात प्रथम म्हणजे आपल्याला एन पी के खतांचा प्रॉपर बॅलन्सिंग डोस देणे गरजेचं आहे. त्याच पद्धतीने आपल्याला पिकामध्ये हवा खेळती असली पाहिजे, म्हणजे अंतर आपलं कमीत कमी साडेचार ते पाच फूट असलं पाहिजे की आपला कापूस दाटणार नाही आणि हवा खेळती असली पाहिजे. त्याच पद्धतीने पिका कपाशीमध्ये पाणी साचून न राहू देणे, म्हणजेच पिकामध्ये वापसा असणे गरजेचं आहे आणि युरियाचा वापर आपल्याला कमी करायचा आहे. असे चार पाच फॅक्टर आहे की ज्यामुळे आपले कपाशीचे पाते वाढण्यास मदत होऊ शकते. तर त्याच पद्धतीने शेतकरी मित्रांनो, अजून काही गोष्टी आहेत, तर त्यामध्ये जसे की आपण या ठिकाणी महत्त्वाची गोष्ट काय असते तर बोरॉन, पाते वाढण्यासाठी किंवा पाते लागण्यासाठी बोरॉन आणि कॅल्शियम पिकाला फार महत्त्वाचे असते. तर आता ते देताना आपण दोन तीन प्रकारे देऊ शकतो. एक तर मायक्रोन्युट्रिएंट मिक्सचर घेऊ शकतो, कुठल्याही कंपनीचं एखादं मायक्रोन्युट्रिएंट मिक्सचर घ्यायचं ज्यामध्ये बोरॉन आणि कॅल्शियम असेल असं कोणतंही मायक्रोन्युट्रिएंट मिक्सचर घ्यायचं की ज्या की ज्याचं प्रमाण आपल्याला प्रतिपंप पन्नास ग्रॅम वापरायचं आहे असं मायक्रोन्युट्रिएंट मिक्सचर घ्यायचं, किंवा आपण सेपरेटमध्ये बोरॉन किंवा कॅल्शियम घेऊ शकतो. तर त्याचं प्रमाण आपल्याला तीस ग्रॅम प्रतिपंप इतकं घ्यायचं आहे सेपरेट बोरॉनचं. तर शेतकरी मित्रांनो, त्याच पद्धतीने आपण महाधन कंपनीचं फ्लॉवरिंग स्पेशल म्हणून येतं की ज्यामध्ये एन पी के नऊ सत्तावीस अठरा या प्रमाणात असते. त्याच पद्धतीने सल्फर साडेसात टक्के, बोरॉन आणि मॉलिब्डेनम झिरो पॉईंट झिरो दोन टक्के इतक्या प्रमाणात असतात की जेणेकरून आपल्या कपाशीला संतुलित असा पोषण भेटतं. त्याच पद्धतीने आपण टाटा बारचाही या ठिकाणी उपयोग करू शकतो की ज्याचं प्रमाण आपण पन्नास एम एल प्रतिपंप इतकं घेऊ शकतो. त्याच पद्धतीने शेतकरी मित्रांनो, या ठिकाणी आपण पात्यांची वाढ होण्यासाठी आपण या ठिकाणी पी जी आरचा वापर करू शकतो. आता पी जी आर म्हणजे काय तर प्लांट ग्रोथ रेग्युलेटर. तर ते काय काम करतं तर पिकाची जी शाखीय वाढ आहे म्हणजे जी उंची वाढत असते कपाशीची तर ती थांबवतं आणि ब्रांचिंग वाढवतं, म्हणजे जी फांद्या आहे ज्या ब्रांचेस असतात त्या वाढवतं आणि त्या त्यामुळे काय होतं तर आपले पात्यांची संख्या आपोआप वाढली जाते. तर असे पी जी आर कोणते कोणते आहे, चमत्कार घरडा केमिकलचं त्याचं प्रमाण आपण तीस एम एल प्रतिपंप इतकं घेऊ शकतो. बी एस एफ कंपनीचं लिहोसिन हे पण पी जी आर आहे, तर त्याचं प्रमाण पंचवीस ते तीस एम एल प्रति एकर, पंचवीस ते तीस एम एल प्रति एकर इतकं लिओसिनचं प्रमाण आहे. त्याच पद्धतीने ताबोली सुमोटोमो कंपनीचं ताबोली हे औषध येतं, तर पी जी आर येतं, तर त्याचं प्रमाण आपल्याला या ठिकाणी पंचवीस ते तीस एम एल प्रति एकर इतकं घ्यायचं आहे. त्याच पद्धतीने आपण प्लॅन्ट ग्रोथ प्रमोटर जे आहे प्लॅनोफिक्स बायर कंपनीचं ते घेऊ शकता, त्याचं प्रमाण पाच एम एल प्रतिपंप इतकं आहे. झिरो बावन्न चौतीस या ठिकाणी आपण शंभर ग्रॅम प्रतिपंप इतकं घेऊ शकतो की जेणेकरून आपल्याला चांगल्या पात्यांची संख्या मिळेल. आता आपण या ठिकाणी जे सांगितलं तर त्यापैकी आपण तुम्हाला प्रत्येक गोष्टीला ऑप्शन्स दिलेले आहे, तर त्यापैकी आपल्याला काय घ्यायचं आहे एक तर मायक्रोन्युट्रिएंट मिक्सचर पूर्ण घ्यायचं किंवा बोरॉन आणि कॅल्शियम असं एकत्र घ्यायचं. हे दोन्ही नसेल तर डायरेक्ट आपण फ्लावरिंग स्पेशल आणि टाटा बारपैकी एक घेऊ शकतो. म्हणजे ह्या सर्वांमिळती आपल्याला एक घ्यायचं आहे. एन पी के ग्रेडमध्ये आपल्याला झिरो बावन्न चौतीस घ्यायचं आहे. एखादं कीटकनाशक आपल्याला या ठिकाणी घ्यायचं आहे की उलाला असेल किंवा अपाचे असेल. त्याच पद्धतीने एखादं बुरशीनाशक जसे की साप असेल किंवा अँट्राकॉल असेल तर तेही आपल्याला या ठिकाणी घ्यायचं आहे. म्हणजे एक कीटकनाशक, एक बुरशीनाशक, मायक्रोन्युट्रिएंट मिक्सचर किंवा फ्लॉवरिंग स्पेशल आणि एखादं पी जी आर, ताबोळी, चमत्कार किंवा लिहोसिन यापैकी एखादं चम पी जी आर तर ते आपण घेऊ शकता. तर अशा पद्धतीने आपण फवारणी करायची आहे. फवारणी करताना स्टिकरचा वापर करायचा आहे. धन्यवाद.